नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 23 ऑगस्ट 2025. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. जाणून घेणार आहोत काय भाजीपाल्याचे बाजार. आज रोजी 23 तारखेला लिलाव चालू झालेला आहे. काही लिलाव कोथिंबीर आहे, शेपू आहे. आज बऱ्यापैकी आवक झालेली दिसते, चांगली आवक झालेली आहे. माल अतिशय छान पद्धतीने रचून ठेवण्यात आलेला आहे. काय भाव गेला दादा? कुठला झाला लिलाव? लिलाव चालू आहे, बघू शकतो लाईव्ह. 1730 रुपये भाव गेलेला आहे कोथिंबीरचा, बघू शकतो. ही अशी क्वालिटी आहे, 1730 रुपये. या कोथिंबीरचा लिलाव झालेला दिसतो. दादा, काय भाव गेली? 1500 रुपये. कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी? गावठी. 1500 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. 15 रुपयाला एक जोडी, 100 जोडींचा भाव आहे. ती किती रुपयाला गेली दादा? काय भाव गेली हो कोथिंबीर? माऊली, काय भाव गेली कोथिंबीर? हा, 2300 रुपये. 2300 रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी दादा? व्हरायटी कोणती?
समोरून शूटिंग आहे ना, आमच्या माणसाची लई इच्छा आहे टीव्हीवर यायची.
कोणती व्हरायटी दादा?
अहो, क्वालिटी कोणची याची सांगा ना. बी कोणचं आहे बी?
2300 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. दादा, शेपू काय भाव गेली? काय भाव गेली? 1600 रुपये शेपूला भाव मिळालेला आहे आज, 1600 रुपये. क्वालिटी बघू शकतो आपण, 1600 रुपये भाव गेलेला आहे, 1600 शेपूला. इथे देखील काही शेपू आहे.
मला सांगायचं ना म्हणे.
दादा, काय भाव गेली? आळ्याचा बाजार भाव जाणून घेणार आहोत आपण सरांकडून. सर, काय भाव गेला आज आलं?
आज 6000 पासून आहे ना 98 पर्यंत.
98. अरे वा, 660 रुपयापासून तर 98 रुपये किलो आज आलं गेलेलं आहे. चांगले बाजार भाव होते आल्याला असं म्हणता येईल, चांगला भाव आहे. दादा, बीट काय भाव गेलं? 2100 रुपये. आणि काय रेंज होती आजची?
18, 19.
18, 19, 2000.
अशी घेतलं. बीटचे रेंज जाणून घेतलेली आपण. काही गड्डा आहे, गड्डाचे पण बघूया भाव काय गेले. मला काय भाव गेलो हो गड्डा कोबी?
माहिती नाही.
हां.
साईन देतो मी फक्त हे शेतकरी इकडे.
अजून लिलाव व्हायचा आहे कोबीचा, त्यामुळे काही सांगता येणार नाही. सो आपण जाणून घेतलेला आहे बाजारभाव बीट, आले, कोथिंबीर आणि शेपूचा. सो मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना जे आपल्या भावाचे जे आहे ते अपडेट्स हे मिळत असतील, मिळतील त्यांना. धन्यवाद.